27 ऑक्टोबर 2023ला साखर संघ आणि ऊसतोडणी कामगार मजुराच्या संघटना यांचा करार संपलेला आहे. नवीन करार करण्यासाठी आम्ही 8 संघटनांनी त्यांना निवेदन दिली होती. त्या निवेदनाची दखल घेऊन साखर संघाने आमच्या जवळपास 4 बैठका झालेल्या आहेत. सुरुवातीच्या काळात त्यांनी 7%, नंतर 14%, नंतर 24% आणि आता 27% आम्हाला प्रस्ताव दिला आहे. संघटनेच्या वतीने मात्र 55% आतमध्ये हा संप मिटवायचा ना अशी भूमिका होती. आता संघटनेने भूमिका घेतली की 50% किमान आम्हाला वाढ भेटली पाहिजे आणि या संदर्भातली अंतिम बैठक आमची रात्री झाली आहे सगळ्या संघटनांची. खरं म्हणजे आम्ही आजपासूनच संप करण्याचा इशारा दिला होता, परंतु असं ठरलं की उद्या सकाळी 11 वाजता पत्रकार परिषद घेऊन याची घोषणा करायची आणि साखर संघाला 4 दिवसाचा अल्टिमेट द्यायचा. 4 दिवसात ऊस तोडणाऱ्या कामगारांच्या वाढीमध्ये किमान 50% वाढ जर झाली नाही तर सुरू असलेल्या साखर कारखान्यावरचे सर्व ऊसतोड मजूर आपला कोयता बंद करतील, त्याच्यात ते मात्र शंका असणार नाही. स्वतः मजूर सुद्धा त्यासाठी उत्साही आहेत की संघटना काय निर्णय घेते. उद्या 11 वाजता या संदर्भातला निर्णय घेण्यासाठी 8 संघटनेचे सगळे प्रतिनिधी, मग सुरेश धस साहेब असतील, प्राध्यापक सुशीला मोराळे असतील, श्रीमंतराव जायभाये असतील, विष्णुपंत जायभाये असतील, सुखदेव सानप असतील, जीवन राठोड असेल, संजय तिडके असतील, गोरक्ष रसाळ असतील, या सगळ्यांशी बोलून आम्ही उद्या सकाळी हा अंतिम निर्णय करतोय की कोयता कधी बंद करायचा.
नेमका परिणाम काय होईल?
खरं म्हणजे आता यावर्षी ऊसाचं प्रमाण फार कमी आहे, साखर कारखाने किती दिवस चालतील ही शंका आहे आणि अशा स्थितीत मजुरांना बंद करायचं की नाही करायचं असाही आमच्या समोरचा प्रश्न होता. मात्र सरकार आणि साखर संघ यांना जर मजुराच्या वेदना दिसतच नसतील तर आमचा नाईलाज आहे. मजुरांनी जर ऊस तोडायचा बंद केला तर सुरू असलेले कारखाने कारखानदारांना बंद करावे लागतील. नो केनमध्ये कारखाने बंद राहणं हे साखर कारखानदारांना परवडणारी गोष्ट नाहीये आणि म्हणून ते याबद्दल गंभीर होतील अशी आमची अपेक्षा आहे.